माजलगाव धरणाची सायंकाळची आकडेवारी समोर आलेली आहे. या सायंकाळच्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने सुरू आहे आणि माजलगाव धरणातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो दलघमीमध्ये किती झालेला आहे, ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण यापुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची सायंकाळची सहा वाजण्याची ताजी बातमी समोर आलेली आहे. सायंकाळच्या सहा वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणामध्ये जी येणारी पाण्याची आवक आहे त्या आवकमध्ये वाढ होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण सकाळी जर पाहिलं तर माजलगाव धरणामध्ये चार हजार क्युसेसने पाण्याची आवक सुरू होती. दुपारी ही आवक पाच हजारापर्यंत पोहोचली आणि आता सायंकाळची सहा वाजण्याची जी आकडेवारी समोर आलेली आहे या आकडेवारीनुसार आता सात हजार क्युसेस इतक्या वेगाने माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलं असून माजलगाव धरणाचा जर उपयुक्त पाणीसाठा पाहिला तर एकशे ऐंशी पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झाला असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगावचं जे धरण आहे ते अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगावच्या धरणामध्ये सिंदफणा पात्र नदीतून पाण्याची आवक जरा चांगल्या प्रकारे आहे. याचबरोबर उपळी नदीपात्रातून देखील पाण्याची आवक सुरू आहे. तसंच बिंदुसरा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक चांगल्या प्रकारे माजलगावच्या धरणामध्ये येत असल्याचं देखील सांगितलं जात असल्यामुळेच माजलगावचं धरण जे आहे ते अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत पोहोचलेलं आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाने हजेरी लावली होती, परंतु काही उघडीप देखील दिलेली आहे. परंतु हवामान अंदाजानुसार माजलगाव धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाची हजेरी होईल असा देखील अंदाज वर्तवला जात असल्यामुळे पाण्याची येणारी आवक ह्याचबरोबर पडणाऱ्या पावसामुळे माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे यामध्ये वाढ होऊ शकते असा देखील अंदाज वर्तवला जाऊ जात आहे. आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी सहा वाजण्याच्या ह्या आकडेवारीनुसार माजलगाव जे धरण आहे ते अठ्ठावन्न टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचित असलेल्या माजलगाव धरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.